लाडकी बहीण योजनेचा सेहेचाळीस हजार कोटींचा खर्च आहे, तर सात लाख ऐंशी हजार कोटींच्या कर्जाचा हवाला देत अर्थ खात्यानं या खर्चावर आक्षेप घेतलाय. तरीही राज्य सरकारने ही योजना राबवली आहे. निवडणूक वर्षामुळे आक्षेप डावलत ही योजना दामटली असल्याची चर्चा आता सुरू झाली आहे. तर लाडकी बहीण योजनेवरून शासन आणि प्रशासन या दोघांमध्ये भिन्न मतं असल्याचं आता समोर आलंय. अर्थ विभागाच्या अधिकाऱ्यांनी राज्यावर असलेलं कर्ज आणि लाडकी बहीण योजनेसाठी लागणारी रक्कम याची जाणीव सुद्धा करून दिली. तर या योजनेवर नेमके काय आक्षेप आहेत पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा प्रत्येक वर्षीचा खर्च सेहेचाळीस हजार कोटी रुपये. राज्याची सध्याची आर्थिक स्थिती पाहता योजनेच्या खर्चाबाबत आक्षेप. राज्याच्या अर्थ खात्यानं योजनेवरील खर्चाबाबत व्यक्त केली चिंता. या योजनेच्या व्यतिरिक्त महिला आणि बाल विकास विभागासाठी चार हजार सहाशे सदुसष्ट कोटीची या वर्षीसाठीची तरतूद. सध्याची आर्थिक स्थिती पाहता आवश्यक निधी कसा उपलब्ध होईल याची अर्थ खात्याला चिंता. सामाजिक न्याय, आदिवासी विकास आणि महिला बालकल्याण खात्यातही महिलांसाठी विशेष योजना. महिलांसाठीच्या योजनांची पुनरावृत्ती होऊ नये याकडे लक्ष देण्याची अर्थ खात्यानं व्यक्त केली गरज. ठराविक कालावधीनंतर या योजनेचं पुनरावलोकन होण्याची व्यक्त केली गरज. राज्याच्या आर्थिक स्थितीनुसार योजना सुरू ठेवावी की नाही याचा निर्णय भविष्यात घेण्याची गरज. अठरा वर्षे वय झालेल्या मुलींना निधी देण्याची ही नवी योजना प्रस्तावित. अठरा वर्षांवरील मुलीला एक पूर्णांक एक लाख रुपये देण्याची योजना दरवर्षी दोन हजार दोनशे तेवीस कोटी रुपये राज्याच्या तिजोरीवर येणार बोजा. तर यावर नेते काय म्हणाले तेही पाहूयात.
आपण आपल्या योजना राबवायच्या नाहीत असं काही नाही आहे. ही योजना आहे ही राज्यातील दीनदलित, गोरगरीब, कष्टकरी महिला वर्गाकरता आहे. कर्ज घेणं हा काही गुन्हा नाही आहे. मंत्रिमंडळ आणि सत्ताधारी पक्ष माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी घेतलेला निर्णय योग्य आहे. दीनदलित जनतेकरता, महिलांकरता आहे, त्यामुळे ह्या योजना राबवल्या जाणार.
आप चुनाव जीतने के लिए आपके तिजोरी में पैसा नहीं, आपके कटोरे में पैसा नहीं, और आप बड़ी बड़ी योजना की घोषणा करते हो, उसे डिसिप्लिन नहीं कहते. कहाँ से पैसा लाओगे इस बारे में आपको कोई, आपके पास कोई योजना नहीं है.
चुनाव खत्म होने के बाद योजना आप बंद करोगे, क्योंकि सरकार भी बदलेगी, सरकार आपकी नहीं रहेगी, तो एक प्रकार से करप्शन है.
आजही सकाळी बोलत असताना संजय राजाराम राऊतनी आमचं सरकार आल्यावर ही योजना बंद करू अशा पद्धतीचं वाक्य त्या पत्रकार परिषदेमध्ये वापरलेलं आहे. हे राज्यातल्या माता भगिनीने अतिशय काळजीपूर्वक ऐकलं पाहिजे. लाडली बहीण योजना आणून आपल्याला आर्थिक सक्षम करू पाहत आहे, पण चुकून अगर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर आपल्याला आर्थिक सक्षम करणारी ही योजना महाविकास आघाडीचं सरकार बंद करेल अशा पद्धतीची मानसिकता या महाविकास आघाडीच्या नेते मंडळींची आहे.
कुठल्याही डिपार्टमेंटनं एखादा संकल्प घेतला तर त्याच्यावर बरेच वेळा पॉझिटिव्ह नोट येते असं काहीच नाही. त्यामुळं ही एक तांत्रिक या ठिकाणी गोष्ट असते. महाराष्ट्र सरकारनं घेतलेला निर्णय, त्या निर्णयाशी महाराष्ट्र शासन कटिबद्ध आहे आणि महाराष्ट्रातल्या महिला भगिनींशी महाराष्ट्र शासन कटिबद्ध आहे. हे पैसे महाराष्ट्रातल्या भगिनींच्या खात्यावर आल्याशिवाय राहणार नाहीत असं वचन सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी दिलंय आणि त्या पद्धतीनं ते पैसे यायला सुरुवात होईल.
ज्यांना महाराष्ट्राच्या तिजोरीची चिंता दाखवत या गरीब महिलांवर अन्याय करण्याची जी सुप्त मनात ही दुष्ट इच्छा आहे, तेच लोक असं बोलू शकतात. ज्यांना अर्थशास्त्र समजतं, तुम्ही स-, सोळा लाख सतरा लाख लोकांसाठी जर चौवेचाळीस हजार कोटी दिले तेव्हा तुमच्या तोंडातून एक शब्द नाही निघाला. तेव्हा तर फेविकॉलच्या इंडस्ट्रीचा सर्व फेविकॉल तुमच्या ओठाला चिटकवला होता. पण गरीब आमच्या बहिणीचे पैसे द्यायला तेव्हा मात्र तुम्हाला एकदम अर्थशास्त्र महाराष्ट्राची तिजोरी आठवते. काही तर मनात ठेवा.